मला काही कल्पना नाही आहे लोकशाही आहेत कोण काय करील कोण काय करील सांगता येत नाही कोण ज्या गोष्टीची मला माहित नाही त्याच्यावर मी कसं काही कॉमेंट करणार आणि त्यांनी काही निर्णय घेतला असेल तो विचार करून ते घेतील मला जे समजेल सम किंवा याच्यासाठी मला यांना भेटणं आवश्यक आहे

है कि मैं पाइज मध्य सगे एप्रिशिट कर बरबर है तुम तो बरबर तुम्च पउल बरबर है और मैं ही महतार के ने जे हैं निश्चित मन अर कहीं प्रसंग लड़ता है तक काम में गले आवड़ना नहीं सुधा मैं ठीक आप सब शांतता निर्माण करना सायन करो कारण सब पाले

जोड़ा अक्क लगते जाड़ा हम निर्माण कराया हालांकि हकल लग सी मीडिया सर्व पक्ष है एकत्रित एक एक बसु अपने शांत कस रहे पाए तो राजकारणात माझे दोन दोघं येतील दोन तट पडतील आणि मग मी एवढं पोर्तन करू नका मी ते ती ठेवली मी राजीनामा दिला म्हटलं कोणी तर त्या राजीनामा मी राजीनामा पाहिजे तो घ्या मंत्रिपदाचा घ्या ते आमदार घ्या आणख्या गटला घ्या पण राज्यामध्ये गोरगरीबांचे डोके गोष्ट कामा नये याचा विचार मी प्रामाणिकपणे करतो आणि मुख्यमंत्री सुधा तो प्रयत्न करता है उप मुख्यमंत्री प्रयत्न करते पवार साहब सुधार शब्द है कांग्रेस पेट उद्धवजी शांत प्रस्थापन अड़चण नहीं जो सब एकत्रित बोलते तो मैं राज्य जी है शांत निश्चित कर वंचित बहुजन आघाडीशी आपण मैत्री करा असं आहे की निवडणुका ज्या येतात तर अनेक जण वेगवेगळ्या ऑफर देत असतात आता तो काय करायचं पक्ष ठरवेल ना पण मला तसं काही वाटत नाही मग असे उत्तर की महायुती जी भक्कम आहे आणि महायुती मध्ये राहूनच जे आहेत ते तिन्ही पक्ष जे आहेत त्या पक्ष निवडणुकीला सामोरे जाणार आहेत